आयडीयल उर्दू माध्यमिक शाळेचे टर्फ क्रिकेट मैदानात क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. दिनांक 22 डिसेंबर रोजी आयडीयल उर्दू माध्यमिक शाळा येथे क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये टर्फ क्रिकेट, कबड्डी, लिंबू चमचा, धावणे असे विविध प्रकारचे खेळ घेण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध डॉक्टर नितीन बलदवा, अपेक्स कॉम्प्युटरचे संस्थापक मुश्ताक इनामदार, शाळेचे संस्थापक आबिद शेख सर, मुख्याध्यापक इरफान जनवाडकर, क्रीडा प्रमुख अब्दुल रशीद दकनी सर, रिझवान कर जगी सर, तहेसिन शेख मॅडम, यास्मिन मुजावर मॅडम व तसेच सिमरन शेख मॅडम, आसमा जनवाडकर मॅडम, मुझम्मिल चौधरी sir, Imran Kazi sir, Farheen madam, Najneen madam, Nuzhat madam, Kausar madam, Shaheen madam, Masroor madam, Rubina madam, Shaukat Shaikh sir, Akhtar Rampure, Ansar Shaikh व शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित. क्रिकेटमधील सहा विविध ग्रुपमधील क्रिकेटचे विजेत्या टीमला ॲपेक्स कॉम्प्युटरचे संस्थापक मुश्ताक इनामदार यांच्यातर्फे ट्रॉफी देण्यात आली आणि विविध स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना शाळेतर्फे 172 मेडल देण्यात आले.